ते गौतमी पाटील काय उचलायचं की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग मग आता हा जो रिक्षा मला सिरियस आहे खूप सण असत तुम्ही म्हणा की गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होतो का बूथ ड्राईव्ह करत होतो तो जो कोण ड्राईव्ह करत होतो त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बर मग तो कुठे आहे मग ती गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मार्किंग नाही गोष्टी दिल्या नोटीस द्या की तुमच्यात मग बरा तुम्ही काय करा त्या विजाऱ्याची मुलगी समोर बसते आहे तर तिला काय म्हणत तुलशील जाऊ तुम्ही पाडीवर ते तू म्हणा त्यांचा खर्च कधी कर पसरला म्हणून तुम्ही लक्ष घालतो तुम्ही लक्ष घाल आपण ते